खूप मांस होतं, टोप भरेल एवढं मांस आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, सकाळी आपण बाग मासेमारी करण्यासाठी गेलो होतो. 3 तांब मासे, एक जिताडी म्हणजेच खाजरी आणि एक जिटी भेटला होता. तर आता आपण 2 मोठ्या तांबी होत्या त्यांचं कालवण बनवणार आहोत. आपल्या कोळी पद्धतीमध्ये तांब माशाचे जेवण बनवणार आहोत. या बघा, आजच्या त्या तांबी आहेत, मस्त 2 मोठ्या मोठ्या तांबी आहेत. या आपण साफ करू आणि जेवण बनवायला सुरुवात करू. आता सुरुवातीला आपण त्याचे खवले काढणार आहोत. तांब मासा, तांब आणि भारी काम. तर सुरुवातीला आपण याची खवले काढून घेणार आहोत. सर्व खवले चांगली काढून घ्यायचे आपल्याला. चांगले पिसऱ्याच्या जवळून पण खवले काढून घ्या. मस्त फटी फटीतून एकदम खवले काढून घ्यायचे.
बघा आता तांबीची खवले साफ करून झालेले आहेत. असेच आपण दोन्ही तांबी साफ करू आणि त्याच्यानंतर कटिंगला सुरुवात करू. चला मित्रांनो, आता असे पिसारे कापू आपण. तांब माशाची पिसाऱ्याची कटिंग. तांबीचं तोंड आता आपण तुकडे कापायला सुरुवात करू.
आपल्याला तांबीचे छोटे छोटे पीस करायचे आहेत जेवणासाठी, छोटे छोटे आपण पीस.
मित्रांनो बघा, आपली एक तांब कापून झालेली आहे आणि एका तांबीचे हे मांस पडलेले आहे. अजून एक आपली तांब कापायची आहे आणि ही सुद्धा तांब कापून झाल्याच्या नंतर आपण जेवण बनवायला जाणार आहोत आणि कोळी पद्धतीमध्ये कशी जेवण बनवतात ते आपण पाहणार आहोत. तांब मासा हा खाण्यासाठी खूप टेस्टी असतो आणि आज आपण त्याचेच कालवण खाणार आहोत. खूप टायमाच्या नंतर तांब मासा आपल्याला पागामध्ये भेटलेला आहे. तर दोन्ही तांबेचे आपण मस्त जेवण बनवू आणि तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ. मित्रांनो, आता दुसरी तांबसुद्धा आपण कापून घेतलेली आहे. बघा मित्रांनो, आजचं आपलं तांबीचं मांस, दोन तांबींचे मांस बघा किती पडले. आता आपण हे तुकडे घेऊन जेवण बनवायला जाणार आहोत. जेवण बनवण्यासाठी आता काय काय सामग्री लागणार आहे ते तुम्हाला दाखवतो, चला. मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघा. लसूण घेतलं आहे, त्याच्यानंतर मिरची, कोथिंबीर, आपला लाल कोळी मसाला. याच्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले पदार्थ असतात, त्याच्यामुळे आपण आज हळद नाही वापरणार. त्याच्यानंतर नारळाचे किस आहे, खोबरे, चिंच आहे जेवणाला आंबटपणा येण्यासाठी. माशांचे जेवण असेल तर तुम्ही चिंच किंवा कोकम वापरू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतले. आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले तांब माशाचे पीस एक नंबर होते. दोन तांब आहेत आणि दोन तांबीचे भरपूर मांस पडलेलं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सर्वात आधी आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे, त्याच्यानंतर आपण कृतीला सुरुवात करणार आहोत. तर 2 चमचे एवढं आपण तेल घेणार आहोत, अंदाजे 2 चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. मिरची, कोथिंबीर, लसण, त्याच्यानंतर खोबरं, चिंच याचा आपण वाटण वाटलेलं आहे. मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करून घेतलं आहे आणि ते आपण आता तेलामध्ये शिजवणार आहोत.
वाटण कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हळू गॅसवरती आपल्याला हे वाटणं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. सर्व तेल आहे ना ते आटून जाईल तोपर्यंत आपल्याला हे वाटणं शिजवून घ्यायचं आहे. आणि वाटण फिरवत राहा, नाहीतर खालून लागून जाईल. मित्रांनो, आता आपण लाल कोली मसाला तेलामध्ये शिजवणार आहोत. हळू गॅसवरती शिजवायचा आहे, नाहीतर मसाला करपून जाईल. आता हलकासा आपला मसाला शिजवून झाला आहे, तर आपण थोडा थोडा पाणी घालणार आहोत. थोडा थोडा पाणी घालून रस्सा बनवू. माशांच्या जेवणामध्ये नारळ वापरल्याने रस्सा घट्ट आणि चवदार होतो. आता आपल्याला एक मोठा उकाला घ्यायचा आहे, तोपर्यंत आपण झाकण घेऊ. एक छोटासा उकाल आल्यानंतर आपण तांब माशाचे पीस आहेत ते जेवणामध्ये घालू. मस्त तांब मासा भेटला होता आणि त्याचे पीस बघा एकदम चांगले कटिंगमध्ये आपण कापलेले आहेत. तर हे पीस आपण जेवणामध्ये टाकणार आहोत. मित्रांनो, आता आपण झाकण काढणार आहोत. उकाळ आला असेल आता. वा, मस्त उकाळ आलेला आहे.
तर आता आपण तांब माशाचे पीस आहे ते जेवणामध्ये घालू. आपला तांब मासा आता जेवणामध्ये टाकू. खूप मांस होतं, टोप भरेल एवढं मांस आहे. मस्त बघा, टोप एकदम भरलेलं दिसायला लागलंय. मित्रांनो, आता आपण जेवणामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि पुन्हा झाकण देऊ. मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे, तर झाकण काढून आपण तुकडे शिजल्यात की बघणार आहोत. वाव, उकळ तर खूप मोठा आलेला आहे आणि रस्सा पण चांगला झालेला आहे, लालसर रस्सा झाला आहे. तर एक आपण तुकडा घेऊ आणि बघू शिजला आहे की नाही ते. तुकड्यानंतर मित्रांनो बघा हातामध्येच फुटतोय. तांब मासा चांगला शिजून झालेला आहे. बघा तुकडे एकदम मस्त शिजला आहे. तर आपण गॅस बंद करणार आहोत आता. मित्रांनो, आता आपलं जेवण प्लेटमध्ये वाढून झालेलं आहे. तांब माशाचे पीस आणि ही तांदळाची भाकरी. मित्रांनो, ही बघा मोठी तांदळाची भाकरी आहे आणि या भाकरीसोबत आज आपण जेवण जेवणार आहोत. या सर्वांनी जेवायला. रस्सा मस्त झाला आहे आणि हे तांब माशाचे तुकडे छान लागते. मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे. आजचे जेवण तांब माशाचे होते आणि ते कोळी पद्धतीमध्ये आपण बनवले होते. त्याचसोबत तांदळाची भाकरी होती आणि हे जेवण आपण तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ले. तर मित्रांनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आजचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.